शिंदेंनी मला फोन केला नाही, कान उघडण्याच्या चर्चांवर धंगेकरांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. चंद्रकांत दादांच्या मतदारसंघातील गुन्हेगारी बोलणं काय चुकीचं आहे का? माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी असा सवाल उपस्थित केलाय. चंद्रकांत पाटलांनी या विषयावर बोलावं अशी मागणी सुद्धा धंगेकर यांनी केली आहे. मी चंद्रकांत पाटलांवर कुठलाही आरोप करत नाही असं सुद्धा धंगेकर म्हणतायत. गुन्हेगारी कमी करण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहन सुद्धा धंगेकरांनी केलंय.
रोहित दादांचं मत आहे, पण माझं मत असं की सगळ्यांनी, सगळ्याच पक्षांनी ह्याच्यामध्ये एक आचारसंहिता की गुन्हेगार मुक्त हा महाराष्ट्र झाला पाहिजे. Pune शहर तर आम्हालाच पाहिजे. आणि माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती, मग भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस सगळ्यांनीच एकत्र येऊन याच्यामध्ये आपण काहीतरी काम केलं पाहिजे. आपण समाजात काम करतो, पण गुन्हेगारांनी आपल्या सर्वसामान्य लोकांची गळे चिरताना जर आपल्याला बघवत नसेल तर सगळ्यांनी एकत्र. मी दादांना 100% बोलत नाही, दादांना विनंती करतो की तुम्ही काहीतरी करा, ऍक्शन प्लॅन करा, काहीतरी निर्णय घ्या, तुम्ही काहीतरी समाजाला संदेश द्या. एवढंच माझी मागणी, माझी याच्या पलीकडे कुठलीच मागणी नाही.